उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नीलम गोरेचा करायचं काय? खाली डोकं वर.
साहेब ठाकरे यांचं, आदित्य साहेब ठाकरे यांचं. अरे या गद्दार नीलम गोरेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या गद्दार नीलम गोरेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नीलम गोरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. eknath shinde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे त्या संजय राऊतचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आमचं नियोजन होतं आज शिवरात्री महाशिवरात्री आहे, तो आणतो सगळे, तो आणतो साई भक्त आणि शिर्डीमधले किंवा तालुक्यामधले सगळे लोक तो आणतो अं, शिवरात्रीच्या पूजेमध्ये याच्यामध्ये व्यस्त होते. कोणाला काही याच्यामध्ये काही नाही, पण आम्हाला कल्पना भेटली का तो आणतो अं, eknath shinde गटाचे काही लोक तो आणतो अं, य- संजय राऊत यांच्या अं, प्रतिमेला जोडे मारणार, आंदोलन करणार शिर्डीमध्ये असं कळालं होतं. शिर्डी पोलीस स्टेशनला आम्ही ते सांगितलं की बाबा असं असं जर त्यांनी केलं तर आम्हाला प्रत्युत्तर तर आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं बाबा इथं होणार नाही. पण आम्हाला नंतर जी बातमी भेटली की बाबा तो गपचीत तो आणतो राहत्याला आंदोलन करणार आहे शिवाजी पुतळ्यापाशी. त्यासाठी आम्ही अं, राहता पोलीस स्टेशनला आलो, त्यांना पण निवेदन दिलं, त्यांना पण सांगितलं की बाबा असा असा विषय आहे आणि ते आंदोलन करू राहिले, त्याला प्रत्युत्तरादाखल आम्ही पण आंदोलन करणार आहे. आणि आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला, तर आता काय आलं का तो आणतो नेते कोणी झाले नाही आणि हे नाही, फक्त कार्यकर्त्यांना पाठवलं इथं. आणि कार्यकर्त्यांच्या ते म्हणजे पूर्वीपासून आम्ही सगळे एकत्रच काम केलेलं आहे आत्तापर्यंत. कार्यकर्त्यांची जेव्हा जगणार हे लोक सगळे, आणि कार्यकर्त्यांना तो आणतो कसं वेठीस धरायचं आणि कार्यकर्त्यांची कसं वापर करायचा हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळं तो आणतो जग जाहीर आहे, तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी आज मी तो आणतो नीलम गोरेंच्या विषयाला एवढा पुळका आहे, तर यांच्यामधले सगळे कार्यकर्ते माझ्या सगळं त्या टायमाला गोडियाचे बिल तो आणतो बाळू जाधवून दिले असेल, मी दिले असेल, सचिन कोतेने दिले असेल, तर आम्ही स्वतः बिल द्यायले गोडियाचे. त्याच्यानंतर नाना बावकेने तो आणतो काही बिल दिले. आणि तसं पाहायला गेलं तर मंदिर गेट तीन नंबरच्या शेजारी तो आणतो लुटेंचं दुकान आहे, तिथं पण तुम्ही विचारू शकता, तुम्ही हार प्रसाद हे घेतलं तो आणतो मी स्वतः घेऊन दिले, तो आणतो त्याचे पैसे सुद्धा कधीच दिले नाही. या अशा नीलम गोरे आणि त्यांनी तो आणतो शादुसकीच्या रूपात सांगायचं तो आणतो. माझं म्हणणं आहे तो आणतो जर त्यांनी जर दर इलेक्शन म्हणजे ज्या टायमाला त्यांना आमदारकी भेटेल त्या टायमाला दोन मर्सिडीज दिल्या, तर तो आणतो आठ मर्सिडीज पाहिजे होत्या. आणि उद्धव साहेबांना तो आणतो तर छत्तीस आमदार आले, छत्तीस दुने किती आले तो आणतो एकशे काहीतरी होता तो आणतो, तेवढ्या मर्सिडीज त्यांच्या घरी उभे राहायला पाहिजे होत्या. त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या वेळेस पण चाळीस पन्नास आमदार आले, त्या टायमाला पण दुप्पट मर्सिडीज उभे राहायला पाहिजे होत्या. मर्सिडीज कोणाला पाहिजे होतं काय आज त्या टायमाला तो आणतो मला चांगला आठवतो, कमलाकर कोते मी आम्ही सगळे सगळे होतो आणि खडेवाले बाबा होते त्या तिथं तो आणतो एक मेडी लेडीज मॅटर होता, तो आणतो त्या लेडीज मॅटरमध्ये कोणी सेटलमेंट केली कोणी पैसे खाल्ली त्याचं सुद्धा ओपन झालं पाहिजे. त्यानंतर एक ते भिल्ल समाजाच्या मुलीचा एक मॅटर झाला होता, तो सुद्धा तो अर्ध्यावर सोडून का बरं गेला तो आणतो काय, तर या असे बरेचसे प्रकरण आहे आणि त्यांच्यासाठी आमचे शिवसैनिक त्यांचा पाठिंबा घेतात तो आणतो त्यांना सगळं माहिती असून पण ते म्हणतात संजय राऊत संजय राऊत काय असेल त्याच्याशी साहेबा साहेबाला माहिती आहे. पण एक गोष्ट का हा विषय तर तो आणतो सगळ्या शिर्डीला माहिती आहे का तो आणतो कोतेबाब मॅटर आणि ती काय शीला चिलावार शन्नू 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 काहीतरी शन्नू काळे प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पण यांनी इंटरेस्ट घेतला होता. त्या टायमाला किती पैसे घेतले आणि काय केलं त्यांनी आणि ते मॅटर कसं मिटलं याची पण चौकशी व्हावी.
नाही तुमचा तुम
मीटर मॅटर जर मिटला नाही मिटला मिटवलं कसं काय त्यांनी तो आणतो, जर त्यांनी अर्ध्यावर का सोडला तर त्या विषयात तो आणतो शिक्षा व्हायला पाहिजे होती कोते बाबांना पण, आणि त्या शन्नू काळे प्रकरणात तो जो पी आय होता त्याला पण शिक्षा व्हायला पाहिजे होती, ती का नाही झाली याचा पण विचार तुम्ही केला पाहिजे. तो आणतो पत्रकारांना विनंती काय का बा तुम्ही एक बाजू नका पाहू तो आणतो. आणि इतक्या दिवस नीलम गोरे का बोलल्या नाही, आताच काय झालं त्यांना? गोडियाचे बिल तो आणतो बाळू जाधव मी झालं सन्यान संचेते नंतर पहिले स्टार्टिंगला गोडियाला थांबायचे, गोडियाचे बिल मी स्वतः दिले, बाळू जाधवनी दिले तो आणतो. त्यानंतर आपलं जे पुष्पांजली फुलभांडार आहे तिथले सुद्धा बिल मी स्वतः दिले. आणि त्यांना नंतर एक काय काही त्यांचं इतकं म्हणजे उमरटपणा होता, ज्या टायमाला तो आणतो आपल्या शिर्डी नगरपालिकेत इलेक्शन लागलं त्या टायमाला त्यांना म्हणलं मी मॅडम आता तुम्ही इथं चावडीपासून चालले आहे, तो आणतो मारुती मंदिरापुढे नारळ फोडायचं कारण दोन मिनिट नाही मी दर्शनाला आले म्हणे. त्याच्यानंतर मी त्यांच्या संग बोलायचं सोडून दिले. हा विषय खरा आहे, त्यांना पण विचारा, त्यांच्या तोंडावर मी हे फेस करू शकतो.
त्यांच्या विरुद्ध काय आंदोलन करणार? जिने बाबाच्या तिथं फुकट दर्शन घेतलं, फुकट खाल्लं, ते पैसे दे एकदा, आमची बिलं भरलेली आम्ही, आमचे पैसे दे, मग तू उद्धव साहेब आरोप कर. आपली किती गावकरी उद्धव साहेब आरोप करणे इतकी आपली अवकात पण नाही आहे. तिने बोलू नये, आपण तिने साहेबाची शपथ खावा. काही इथं शिर्डीत आल्यानंतर कधी दर्शनाचे पैसे दिले, जेवणाचे बिलं भरले, सर्वसामान्य उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, उद्धव बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी बिलं भरले, आम्ही नेता म्हणून तिला डोक्यावर घेतलं. आता जर ती जर असं उलटं करत असेल ना तर त्यांना नाही, ह्या बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, हे सोडणार नाही. तुम्ही जिथे इथं खाल्लं असेल ना ते सगळं बाहेर काढणार, सगळे बिलं तुमच्याकडून वसूल करणार. आणि एवढ्या उद्धव त्या इथं स्वतःला खूप हे समजत असेल निष्ठावान, तिने बिलं आणून द्यावा एकदा आणि मग बोलावा, मग राज्यावर बोलावं तिने.
त्या निमित्तानं आपण सगळे हिंदू धर्मामध्ये आपण उपवास पाळतो, उपवास धरतो आणि आजच्या दिवशी खोटं बोललं जात नाही. हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आज गद्दार गटाकडून शिर्डी आणि राहत्यामध्ये कार्यक्रम होता असं आम्हाला समजलं आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी या आत्ताच आमचे सचिन भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांनी आता सांगितलं नीलम गोरे या शिर्डीमध्ये येऊन त्यांना जर साधं भोजनालयामध्ये जेवण न्यायचं असेल तर त्यांना भोजनालयामधलं जेवण कधी आवडलं नाही. त्यांनी सांगितलं मला गोरडियामध्ये घेऊन चला. अशा पद्धतीनं या नीलम गोरे ज्या आज उद्धव साहेबांवर आरोप करतायत एका पदासाठी दोन बरसडीच, आता त्यावर बोलण्यासारखं काहीच नाही. सगळ्यात महत्वाचं मी चॅलेंज करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, नीलम गोरे या कोणत्या हेतूने बोलल्या तो हेतू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी गद्दारी केली ती फक्त पैशासाठी, पदासाठी हे गद्दारी करून गेले. उद्धव साहेबांनी यांना काय दिलं नाही. हा eknath shinde जो एक छोटासा रिक्षावाला होता आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. मी एकनाथ शिंदेलाच आव्हान करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही गद्दार आहात, हे नीलम गोरे ते आमच्यासाठी काहीच नाहीये.
तुम्ही शिर्डीमध्ये या, नाही तर आम्ही त्या मुंबईमध्ये तुमच्या बंगल्यासमोर येतो. तुम्ही गद्दारी केली, अशा छोट्या छोट्या लोकांच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव साहेबांवर भुकायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर गद्दार eknath shinde आणि नीलम गोरे आणि गेलेले सगळे चाळीस बेचाळीस आमदार खासदार असतील, हे सगळे आरामखोर गद्दार आहेत. यांना निष्ठावंत शिवसैनिक यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नीलम गोरेंना आव्हान करतो, नीलम गोरे तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही आठ वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये यावं, साईबाबांच्या समाधीवर हात ठेवावा आणि शपथ घेऊन सांगावं का मर्सिडीज दिलेलं तुमच्या समोर दिलेलं आहेत. त्यावेळेस सगळे निष्ठावंत शिवसैनिक सगळे सोडून देऊ आम्ही आणि एकनाथ शिंदेच्या सावलीला जाऊन उभं राहू, हे शपथ घेऊन मी साईबाबांची शपथ घेऊन सांगतो. आणि जर हे खोटं निघालं तर एक महिला म्हणून आमच्या सुद्धा शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, त्याही तुम्हाला काय प्रत्युत्तर देतील नीलमताई हे तुम्हाला माहिती आहे. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून या गद्दारांना सगळ्यांना एकदा पुन्हा आव्हान देतो, तुमची लायकी नाही उद्धव साहेब आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलाचा हार घालण्याची. ते आम्हाला फक्त समजलं की तुमची सुद्धा लायकी नाही, तुमची ताकद नाही, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फक्त आम्ही बोटावर मोजले इतके शिवसैनिक जमलो. आम्ही जर हाक दिली असती तर निश्चितच या नगर जिल्ह्यातून शेकडो हजारो शिवसैनिक या ठिकाणी आले असते. आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं, जे विरोधातले शिवसैनिक आहेत ते सुद्धा निष्ठावंत आहेत, पण त्यांच्या ते काही ठेके असतील, टेंडर असतील, पैसे कमवच्या हिशोबाने शिंदे गटात गेलेत. उद्या शिंदेचा फुगा फुटल्यानंतर हे सगळे मातोश्रीच्या सावलीला येणार आहे. पुन्हा एकदा मी नीलम गोरे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि पोलिसांना आम्ही निवेदन दिलंय, लवकरात लवकर नीलम गोरे सुद्धा राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि नीलम गोरेंनी माफी शिर्डी साईबाबाच्या समाधीवर येऊन माफी मागितली पाहिजे, असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
आमचे शिवसेनेच्या जे संविधानिक पदावर आहे नीलमताई गोरे, त्यांच्याविषयी संजय राऊत हे खालच्या पातळीवर जाऊन बोलले, त्याच्याबद्दल आम्ही फक्त जाहीर निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक पदाधिकारी राहता पोलीस स्टेशन येथे जमा झालो होतो. हे चुकीचा संदेश गेलेला आहे सगळा. जोडे मारू आंदोलन वगैरे असं काही नियोजन झालं नव्हतं आमचं. आमचं फक्त नियोजन असं होतं, आता हे काय झालं, कालवा कालवी झालेली सगळी. संविधानाने त्यांना विरोध करण्याचा विरोध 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 करण्याचा अधिकार दिलेला आहे, तसं आम्हाला पण विरोध करण्याचा अधिकार दिलेला आहे. आमचे नेते आम्ही आहे ना, मी तालुका प्रमुख आहे, आधी वैद्यकीय कशा जिल्हा प्रमुख आहे, राहता शहर प्रमुख आहे, संघटक आहे, तालुका संघटक, याच्या पलीकडे काय नेते लागते? मुंबईतून तर नेते येऊ शकत नाही राहत्यामध्ये.
विधान परिषदेच्या उपसभापती तथा आमच्या शिवसेना पक्षाच्या मुख्य प्रवक्त्या माननीय नीलमताई गोरे यांच्याविषयी उबाठा गटाचे संजय राऊत जे प्रवक्ते आहे त्यांनी जे खालच्या भाषेत त्यांच्यावर जी टीका केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज फक्त शिवसेना उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने राहता पोलीस स्थानकाला निवेदन दिलेलं आहे. जोडेमारा आंदोलन वगैरे असं काही ठरलेलं नव्हतं, फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही निवेदन देण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक जमा झालो होतो.
म्हणजे तुम्हाला
कारण हे पक्ष संघटनेमध्ये चालू राहणार, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची ताकद दाखवण्याचा अधिकार आहे.
वगैरे काही पाडलं नाही. आम्हाला जे करायचं होतं, आम्हाला फक्त निवेदन द्यायचं होतं, ते आम्ही मान्य पोलीस निरीक्षकांना ते निवेदन दिलेलं आहे.
शिवसेनेच्या उपनेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात जे संजय राऊत साहेबांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे, खालच्या भाषेत त्यांनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक राहाता तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या त्यासाठी आम्ही पी आय साहेबांना निवेदन देखील दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या आरोपाचं उत्तर आम्ही असं देऊ शकतो का जनतेनेच त्यांना जोडे मारलेले, जनतेनेच त्यांना जोडे मारलेले आहे. आपल्या मता मतांच्या रूपाने जनतेने त्यांना त्यांचं उत्तर देऊन टाकलेलं आहे.